नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. सध्या श्रावण महिना चालू आहे. याच दिवसात वेगवेगळ्या पालेभाज्या येतात. त्यात येणारी भाजी म्हणजे शेपूची भाजी. त्याचा वास थोडासा उग्र येतो, पण ही खायला अगदी छान लागते. आज आपण ही शेपूची भाजी करणार आहोत. एक जुडी शेपूची भाजी घ्यायची आहे. ती व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपल्याला भिजलेली मुगाची डाळ अर्धी वाटी लागेल. लसूण 20 पाकळ्या ठेचून लागतील आणि 3 हिरव्या मिरच्या. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण थोडीशी तिखट आणि भरपूर लसूण घातलेली ही शेपूची भाजी जास्त चवीला छान लागते. त्यामुळे भरपूर मिरच्या, तिखट आणि लसूणाचा वापर करावा. ही पटकन होणारी भाजी आहे, त्यामुळे टिफिनसाठी अगदी उत्तम भाजी आहे. मुलंही आवडीनं खातील. फक्त मुलांना घालताना मिरच्यांचं प्रमाण कमी करा आणि लसणाचं प्रमाण जास्त करा. अगदी बारीक चिरून घ्या, कारण त्याची देठं थोडीशी कोवळी नसतात, थोडी चामट असतात. आता एका कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवा. त्याच्यामध्ये फोडणीला पाव टीस्पून जिरे टाका. जिरे मस्त फुलू द्यात. बारीक चिरलेल्या मिरच्या टाका. आता ठेचलेला लसूण टाका. लसूण थोडासा लालसर होऊस तोपर्यंत परता. लसणामुळेच कुठलीही भाजी, हीच नाही कुठलीही भाजी, पालेभाजी लसूण भरपूर घातला असेल ती जास्त छान लागते. आता हिंग पाव टीस्पून टाका. उग्रपणा कमी व्हावा म्हणून आपण चिरून धुवायची नाही आहे, त्याचे सगळं विटॅमिन्स जातात, त्यामुळे धुतल्यानंतरच बारीक चिरायची आहे. या पद्धतीने तुम्ही जर केली तर उग्र अजिबात वाटणार नाही. लसूण छान लालसर भाजला गेलेला आहे. आता बारीक चिरलेली शेपू टाका. काही जण शेपूमध्ये भोपळीची पण पानं घालतात. गौरीच्या नैवेद्यासाठी शेपू भोपळीची भाजी करतात. आपण इथं फक्त शेपूची भाजी करतोय. तर व्यवस्थित ती भाजी तेलावर परतून घ्या. एक 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घ्या.
आता त्याच्यामध्ये भिजलेली मुगाची डाळ घाला. आता डाळीबरोबर थोडंसं पाणीही टाका, त्याच्यामुळे ती डाळ आणि ती शेपूची भाजी छान मऊ अशी शिजेल. तर चवीनुसार मीठ टाका. मीठ थोडं कमीच टाका कारण ते शिजल्यानंतर अगदी कमी होते. पालेभाज्याला कुठल्याही मीठ थोडंसं कमीच घालायचं. शेंगदाण्याचा कूट 2 टेबलस्पून टाका, ह्याच्यामुळे भाजी मिळून येते आणि उग्रपणा आपल्याला कमी जाणवतो. कूट शक्यतो बारीक असावा, ओबडधोबड नसावा. आणि अगदी सगळ्यात शेवटी घालायचा कूट. आता 5 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे सगळी डाळ आणि भाजी शिजेल. एक 5 मिनिटांना बघूया. आणि खूप कोरडी करायची नाही आहे, डाळ शिजलेली आहे. भरपूर कोथिंबीर टाका, कोथिंबीरमुळे पण पालेभाजीचा स्वाद वाढतो, तसेच त्याचा उग्रपणा कमी वाटतो. तुम्ही इथे ओल्या खोबऱ्याचा सुद्धा वापर केला तरी चालेल. आता ही गरम गरम भाजी मस्त गरम भाकरीबरोबर, दही, ठेचा ह्याच्याबरोबर खाल्ली तर खूप छान लागते. जर ही पालेभाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर परत भेटूया अशाच नवनवीन भाज्यांसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.